SunEdge private limited कंपनीकडून आलेली आहे आणि आपण आता संपत गोंदके यांच्या शेतामध्ये आहे. तर त्यांनी टोमॅटोला आपले छान लेवलला आपले SunEdge कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि प्लॉट पण खूप सुंदर लेवलला आलेला आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण त्यांनी काय काय यूज केलं.
मी संपत गोंदके, मुक्काम करंडी, पोस्ट ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी शेतकरी आहे. ह्या मॅडम आहेत. ह्या मॅडमनी मला सुरुवातीला थोडं सजेशन केलं की आमच्या कंपनीचं प्रॉडक्ट वापरून पहा. मी अगोदर रासायनिक प्रॉडक्ट वापरत होतो. ते रासायनिक वापरूनही बी जमिनीचा जो पोत आहे हा बिलकुल खराब झालेला होता आणि यांचे प्रॉडक्ट मी वापरले. त्यांनी जास्त फोर्स केला का बा तुम्ही एकदा वापरून पहा. मी हे दोन प्लॉट आहेत आमच्यावाले, मी त्यांचे ते प्रॉडक्ट वापरतोय आणि जवळजवळ मी 40 ते 50% त्यांचेच प्रॉडक्ट मी वापरलेले आहेत आणि हा रिझल्ट तुम्ही पाहू शकता. ऐन उन्हाळ्यामध्ये आणि आता बिलकुल पावसाळा चालू आहे, त्या पावसाळ्याच्या सीजनमध्ये सुद्धा आमच्याकडे अशा प्रकारे बिलकुल प्लॉट बसती नाहीत आणि बिलकुल खराब होऊन जात आहेत. कुठलंही बी पीक जरी असलं तरी टोमॅटोचं तर. पण आता मी हे यांच्या कंपनीचं सनगार्ड आणि सॉईल केअर हे वापरलेले आहे. अजून त्यांचे पूर्ण मी जो शेड्यूल आहे तो शेड्यूल प्रमाणे मी त्यांचा वापर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी फक्त रासायनिक बिलकुल एक एक दोन दोन किलोचेच ड्रीपचे खत वापरलेले आहेत.
किती पर्सेंट रासायनिक वापरलं तुम्ही?
मी कमीत तरी 40 ते 50%च मी वापरलेले. तुम्ही मला यांनी मला सांगितलं होतं का 60% वापरा, पण मी 40 ते 50%च वापरलेले आहे रासायनिक.
बरं, त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
मी माझा एक रासायनिक प्लॉट आहे तो सुद्धा मी मॅडमला आणि सरांना दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये बिलकुल अंतर आहे. याच्यामध्ये फुलकळी म्हणा, फुटवा आणि फळाची जी साईज आहे, आज दीड 45 ते 50 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. म्हणजे फळांची साईज आहे किंवा जी पानाची जी ग्रोथ आहे ही सर्वात मोठी आणि जी हाईट झालेली आहे आपण पाहू शकता, बिलकुल तारेला भिडायला आलेला आहे.
म्हणजे आता हा 45 दिवसाचा प्लॉट आहे तुमचं असं म्हणणं आहे.
हा, 45 ते 50 दिवसाचा प्लॉट आहे.
बघा, जवळजवळ आता 45 दिवसाचा प्लॉट आहे, पण त्याच्यामध्ये फळांची जर ग्रोथ पाहिला तर हायर लेवलला आज फळ लागलेलं आहे आणि जवळपास सुरू व्हायच्या आता जवळजवळ तारेला भेटला, म्हणजे तुम्हाला डबल तार वाढावी लागणार आहे इथं 100%.
गेलेला आहे. हा,
फुटवा पण पण चांगला झालाय असं तुमचं मत.
चांगल्या चांगल्या चांगला, हो, चांगला फुटवा पण चांगला झालेला आहे आणि जी फुलकळीची जी गळण्याची जी क्षमता आहे ती बिलकुल काहीतरी 5-10% असते आहे आता.
केमिकल मध्ये समजा किती ऍव्हरेज मध्ये केमिकलचा जो प्लॉट तुम्ही जो केलाय तो आणि ह्या प्लॉट मध्ये तुम्हाला वाटतं की ऍव्हरेज मध्ये बदल होईल?
बिलकुलच 100% बदल होणार आहे. मी तर म्हणतो फार 50% याचा जो रिझल्ट आहे हा त्या फळामध्ये आणि या फळामध्ये जवळजवळ 60-70% बिलकुल डिफरन्स आहे बिलकुल.
डिफरन्स राहणार आहे.
हो.
ओके.
ओके, ठीक आहे, thank you.